मित्रांनो नमस्कार. Share market investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, शेअर मार्केटमधून जर चांगले रिटर्न मिळवायचे असतील तर आपल्याला हायग्रोथ असलेल्या कंपन्या आपल्या पोर्टफोलिओमध्ये ॲड कराव्या लागतील. हायग्रोथ असलेल्या म्हणजे काय? ज्या कंपनीचे प्रॉफिट हे सतत वाढत आहेत, सेल्स सतत वाढत आहेत, अशा कंपन्या आपण पोर्टफोलिओमध्ये ठेवल्या आणि त्या कंपन्यामध्ये जर आपल्याला स्मॉल कॅप किंवा मायक्रो कॅप कंपन्या भेटत असतील आणि त्या कंपन्याचं मॅनेजमेंट चांगलं भेटत असेल तर त्या कंपन्या आपल्याला चांगला पोर्टफोलिओ ग्रो करण्यास मदत करू शकतात. तर अशा कंपन्या जर भेटल्या तर आपण त्या पोर्टफोलिओमध्ये ठेवू शकतो. परंतु अशा कंपन्या वाढतातही तेवढ्या जोरात आणि पडतातही तेवढ्या जोरात, परंतु घाबरण्याचं कारण नाही. अशा कंपन्या पडल्या तरी आपला फोकस हा त्या कंपन्याच्या सेक्टरवर असला पाहिजे, ज्या सेक्टरमध्ये त्या कंपन्या काम करतात. त्या सेक्टरमध्ये जर ग्रोथ असेल, त्या कंपन्याचं मॅनेजमेंट जर चांगलं असेल तर कंपन्या ह्या पुढं जाणारच आहेत. त्यामुळं आपल्याला निश्चितच त्या कंपन्या प्रॉफिट बनवून देणार आहेत. तर अशा कंपन्या आपण ठेवल्या तर आपला पोर्टफोलिओ लवकर ग्रो होऊ शकतो, चांगलं प्रॉफिट आपल्याला मिळू शकतं आहे. अशाच तीन स्मॉल कॅप कंपन्याची चर्चा आपण आज करणार आहोत. तर त्याच्यामध्ये चर्चा करण्या अगोदर एक आपण प्रश्न बघूया. अमरदीप सरांचा हा प्रश्न आहे. यांचं असं म्हणणं आहे, सर तुम्ही उदाहरण देता की 1 लाखाचे शेअर घ्यायचे का, त्याच्यात कशी गुंतवणूक करायची आणि शेअरचा पी जास्त पाहिजे का कमी पाहिजे, कमी तर किती आणि जास्त तर किती. म्हणजे पी विषयी विचारले आणि 1 लाखाची गुंतवणूक करायची तर कशी करायची. उदाहरण द्यायचे झाले तर 1 लाखाचं जर तुम्हाला गुंतवणूक करायची असेल एखाद्या शेअरमध्ये आणि तो शेअर जर 100 रुपयावर चालत असेल तर त्याला आधी 10-15% करेक्ट होऊ द्या, म्हणजे तो 85 किंवा 90पर्यंत येऊ द्या आणि तो तिथं आल्यानंतर ती पहिली गुंतवणूक तुम्ही करा. तिथून पुन्हा जर खाली आला तर पुन्हा दुसरी गुंतवणूक करा. ह्याचे 4 भाग करा, 5 भाग करा, 25-25 हजाराचे 5 भाग 4 करा किंवा 20-20 हजाराचे 5 भाग करा आणि तो खत जसा जसा खाली येईल तसं तशी गुंतवणूक करा. परंतु असा खाली येणारा जो शेअर आहे तो ग्रोथ शेअर असला पाहिजे, म्हणजे तो प्रॉफिट जनरेट करणारा, सेल्स त्याच्या वाढणार आहे असे शेअर असला पाहिजे. कोणताही शेअर पडायला आहे म्हणून त्याला गुंतवणूक करायची नसते, हे एक लक्षात ठेवा. आणि पहिली गुंतवणूक तुम्ही जर इथं 85ला केली, 90ला केली असेल आणि तिथून खाली जर नाही आला, वर गेला, तो 120ला गेला आणि तिथून करेक्ट होऊन पुन्हा 110ला आला तर तुम्ही 110ला सुद्धा गुंतवणूक दुसरी करू शकता. अशी वर जाणारा शेअर असेल तरीही गुंतवणूक करू शकता आणि खाली पडणारा शेअर असेल तरीही गुंतवणूक करू शकता. तर अशी 4-5 वेळेस जर तुम्ही गुंतवणूक केली तर तुमची बाईंग प्राईस जी आहे ती मीडियममध्ये येते, म्हणजे चांगली येते, मध्ये येते, ती वाढत जास्त नसते आणि कमीही नसते. अशी चांगली प्राईस तुम्ही घेऊ शकता. कारण एखादा शेअर तुम्ही 90ला खरेदी करणार असाल आणि तिथं 1 लाख लावले आणि तो 80ला आला तर तुमचं नुकसानही जास्त होईल. तो शेअर 90ला खरेदी केला आणि तिथून 115वर गेलेला आहे तर तुमचं प्रॉफिटही जास्त होईल. पण शेअर मार्केटमध्ये आपण आपली सेफ्टी धरून चालली पाहिजे, सेफ्टी ऑफ मार्जिन आपल्याला मिळालं पाहिजे, म्हणून आपण 1 लाखाचे असे भाग करत असतो. तर तसं जर केलं तर आपला चांगला फायदा होऊ शकतो. तुम्हाला प्रश्नाचं उत्तर समजलं असेल, समजलं नसेल तर पुन्हा विचारू शकता. आज आपण बघणार आहोत तीन कंपन्या. त्याच्यामधली पहिली कंपनी आहे कोट्यार्क इंडस्ट्रीज, 977वर ट्रेड करत आहे. आणि ही काय करते? अक्षय हरित ऊर्जा आणि अक्षय नैसर्गिक संसाधनाच्या बायो इंधन म्हणजे बायोडिझेल शाश्वत विकासासाठी आणि वाहनात वापरण्यासाठी हरितगृह वायू उत्सर्जन निव्वळ कमी करण्यास अनुकूल, पर्यावरणास अनुकूल तंत्रज्ञानाचा अवलंब करून सेवा देत आहे. सार्वजनिक आणि खाजगी वाहतूक तसेच विविध उपकरणे आणि जनरल सेटसाठी ही कंपनी आपलं बायोडिझेल हे तयार करते. ते बायोडिझेल बघा, इथं कोट्यार्क इंडस्ट्रीजवर नाव आहे आणि approved manufacturer of bio fuel authority, rural development and Panchayat Raj department, government of Rajasthan, राजस्थानची ही कंपनी आहे. आणि इथं बायोडिझेल विषयी सर्व काही तुम्ही इथं बघू शकता दिलेलं आहे. आणि हे पूर्ण मी वाचत नाही, वेळ जास्त जाईल, तुम्ही हे वाचू शकता. बायोडिझेलबद्दल सगळं इथं माहिती दिलेली आहे. आम्ही ऊर्जा पुरवतो. इथं बघा, truck, buses, car, general sets, boiler, उद्योग, शिपिंग, शेती इत्यादीसाठी हे बायोडिझेल आपल्याला वापरात येते आणि मागणीनुसार हे सहज उपलब्ध आहे भारतात कुठंही. त्याच्यानंतर आर्थिक जर पाहिलं तर बाजारातील इतर कोणत्याही डिझेलपेक्षा हे बायोडिझेल स्वस्त आहे. आणि नितीन गडकरी सरांनीही सांगितलं होतं, याच्याबद्दल उल्लेख केला होता, प्रदूषण जर कमी करायचं असेल तर आपल्याला बायोडिझेल वापरावंच लागेल. तर ही कंपनी भविष्याच्या दृष्टीनं मला तरी चांगली वाटते. हिचा मार्केट कॅप बघा. मार्केट कॅप जर बघितलं तर 1004 करोडचा आहे. मायक्रो कॅपच्या जवळ असलेली ही कंपनी आहे. 45.1चा PE असलेला आपल्याला पाहायला मिळते. 52.8 आणि 39.2 ROCE व ROE आपल्याला पाहायला मिळते. दोन्हीही हे चांगले आहेत. फेस व्हॅल्यू 10ची आहे, भविष्यामध्ये स्प्लिट होऊ शकतो. प्रॉफिट ग्रोथ जवळपास 94ची आहे. 67.6चा प्रमोटर होल्डिंग आपल्याला पाहायला मिळते. ह्या कंपनीचे EPS बघू शकतो आपण. इथं वाढलेत, हे स्टेबल होते, त्याच्यानंतर इथंपर्यंत स्टेबल राहिले आणि आता ह्या क्वार्टरला EPS चांगलेच वाढलेत, म्हणजे ह्या क्वार्टरला कंपनीनं प्रॉफिट चांगलं जनरेट केलेलं आहे. आणि मीडियन PE जो आहे 41.4चा, त्याच्याजवळ कंपनी ट्रेड करत आहे, म्हणजे कंपनी महाग नाही.
सेल्स बघू शकता, मार्च 2019पासूनचे सेल्स आहेत. 38 करोडचे सेल्स 271पर्यंत आलेत आणि 1 करोडचं प्रॉफिट 22 करोडपर्यंत आलं आहे, म्हणजे 22 पट प्रॉफिट झालेलं आहे. सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ तुम्ही इथं बघू शकता. प्रॉफिट ग्रोथ तर 5 वर्षाची 107 म्हणजे ट्रिपल डिजिट आहे आणि 3 वर्षाची 178, चालू वर्षामध्ये 94% आणि चालू वर्षामध्ये सेल्स ग्रोथसुद्धा 139%ची आपल्याला पाहायला मिळते. आणि चालू वर्षामध्ये स्टॉक प्राईस CAGR गुंतवणूकदाराला किती पैसा बनवून दिला, तर एका वर्षामध्ये ह्या कंपनीनं 122 टक्क्यानं रिटर्न मिळवून दिलेले आहेत. आणि पुढंही कंपनी, कारण प्रॉफिट चांगले असल्यामुळं पुढंही ही कंपनी चांगलं प्रॉफिट आपल्याला CAGR मिळवून देईल असं आकड्यावरून दिसत आहे. रिझर्व बघा, रिझर्व जर बघितलं तर 134 करोडचं रिझर्व आहे आणि कर्ज जर पाहिलं तर फक्त 62 करोडचं कर्ज आहे. कंपनी हजारच करोडची आहे, परंतु कंपनीवर कर्ज नाही, ही एक चांगली गोष्ट आहे. प्रॉफिट चांगलं जनरेट करत आहे, सेल्स चांगले वाढत आहेत आणि कंपनी आपल्याला इथं सपोर्टच्या आसपास मिळत आहे. हा जो सपोर्ट आहे, इथं रेजिस्टन्स होता, इथंही रेजिस्टन्स होता, इथं ब्रेकआउट देऊन वर गेली आणि तिथंच सपोर्ट घेतलेला आहे. 976वर कंपनी ट्रेड करत आहे. सपोर्ट जो होता तो 900च्या आसपासचा सपोर्ट इथं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर कंपनी जास्त वर गेली नाही. वरून जर डिस्काउंट पाहिलं तर 1500च्या वर गेलेली कंपनी आपल्याला आज 976वर मिळत आहे. तर डिस्काउंट तर चांगला आहे आणि ही कंपनी प्रॉफिटेबल असल्यामुळं भविष्यामध्ये चालणारी कंपनी आहे. हिचं जे क्षेत्र आहे, ज्या क्षेत्रामध्ये ही काम करायली ते क्षेत्र ग्रोईंग असल्यामुळं आपल्याला ही कंपनी पैसा बनवून देऊ शकते, कारण हिचं मार्केट कॅप कमी आहे. त्यामुळं आपल्याला चांगला पैसा ही बनवून देईल असं वाटतं. ह्या कंपनीबद्दल तुम्ही विचार करू शकता. पुढची कंपनी आहे RACL Geartech. इथं तुम्ही नाव बघू शकता आणि 1057वर ट्रेड करत आहे. ह्या कंपनीचं मार्केट कॅप जर पाहिलं, ऑटोमोटिव्ह कंपोनंट बनवते ही, ऑटोमोबाईल क्षेत्रातली कंपनी आहे आणि मार्केट कॅप 1139 करोड. पण ही पण छोटी कंपनी आहे. स्टॉकचा PE 28.6 आहे, ROC 17.9, ROE 21.4, face value 10ची आहे, भविष्यामध्ये स्प्लिट होऊ शकतो. प्रॉफिट ग्रोथ 4ची बघायला मिळते आणि 53.3ची प्रमोटर होल्डिंग आपल्याला पाहायला मिळते. EPS हिचे चांगले वाढलेले आहेत. इथून बघू शकता, 19पासूनचे आपण बघू शकतो, म्हणजे कोविडसुद्धा आला त्याच्यामध्ये EPS हे चांगले वाढत आहेत. कंटिन्यू प्रॉफिट कंपनी जनरेट करत आहे, ह्याच्यावरून हे दिसत आहे. मीडियन PE जो आहे 22.4चा, त्याच्या थोडंसं वर कंपनी ट्रेड करत आहे. ह्या कंपनीचं सेल्स जर बघितले तर 2013पासूनचे सेल्स आपण बघू शकतो. 95 करोडचे सेल्स 417 करोडपर्यंत आलेत आणि नेट प्रॉफिट 2 करोडचं 40 करोडपर्यंत कंपनी घेऊन आलेली आहे.
Sales growth, profit growth double digit आहे आणि चांगली आहे. आणि इथं स्टॉक प्राईस CAGR 10 वर्षाचा 56% मिळाला आहे. म्हणजे 1 लाखाचे ह्या कंपनीनं 10 वर्षात 1 कोटी केलेले आहेत. 5 वर्षाचा 71, म्हणजे ही त्याच्याही पुढं पैसा बनवलेला आहे. 3 वर्षाचा 51% आणि चालू वर्षामध्ये 5% आहे. म्हणजे चालू वर्षामध्ये कंपनी चाललेली नाही. रिझर्व बघा, 25 करोडचं रिझर्व होतं इथं 13ला, ते 194 करोडपर्यंत आले. आणि कर्ज जर पाहिलं तर 289 करोडचं कर्ज आहे. म्हणजे कंपनीवर कर्ज जास्त आहे रिझर्वपेक्षा. हा एक निगेटिव्ह पॉईंट आपण याच्यात पकडू शकतो. सध्या कंपनी एकदम सपोर्टवर आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण 1060च्या आसपास हा जो रेजिस्टन्स आहे तो रेजिस्टन्स ब्रेक करून कंपनी खाली आली आणि 1000च्या जवळपासचा सपोर्ट घेऊन कंपनी दोन्हीच्यामध्ये ट्रेड करत आहे 1056वर. तर सध्या कंपनीमध्ये आपण गुंतवणूक करू शकतो. ही कंपनीसुद्धा 1500वर गेलेली आहे, 1000ला मिळत आहे असं म्हणायला हरकत नाही, म्हणजे डिस्काउंट चांगला आहे. तर ही कंपनीसुद्धा आपल्याला चांगला पैसा बनवून देऊ शकते. तिसरी कंपनी आहे एरोफ्लेक्स इंडस्ट्रीज, 153वर ट्रेड करत आहे. ह्या कंपनीचं मार्केट कॅप इथं बघा 1975 करोडचं आहे, म्हणजे हिचं पण मार्केट कॅप जास्त नाही. स्टॉकचा P 47, ROC 26.5, ROE 20.5, face value 2ची आहे 28.6ची, प्रॉफिट ग्रोथ आहे 67चा, प्रमोटर होल्डिंग आपल्याला पाहायला मिळते. हिचे EPS इथं स्टेबल होते, इथं वाढलेत, इथं पुन्हा हे 2 क्वार्टर कमी झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. तरीही मीडियम पीच्या खाली कंपनी ट्रेड करत आहे. बघू हिचे पुढं. आणि ही कंपनी जर पाहिलं तर ह्या कंपनीनं जवळपास कर्जमुक्त असलेली आपल्याला पाहायला मिळते. तर इथं बघू तिचे प्रॉफिट कसे वाढलेत, कसे कमी झालेत. तर सेल्स बघा मार्च 2018पासूनचे आपल्याला पाहायला मिळत आहेत. इथं बघू शकता 122 करोडचे सेल्स 318 करोडपर्यंत आलेत. नेट प्रॉफिट 0, 7, 5, 6, 28, 30 आणि 42. 30 करोडचं प्रॉफिट 42 करोड झालेलं आहे. पण क्वार्टरली जर बघितलं तर 2 क्वार्टरचं प्रॉफिट हे आपल्याला कमी आलेलं तिथं पाहायला मिळालेलं आहे. इथं जर बघितलं तर सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ दोन्हीही चांगले आहेत. 5 वर्षाचा 43%ची प्रॉफिट ग्रोथ आहे, 3 वर्षाची 79 आणि चालू वर्षामध्ये 29% आहे. सेल्स ग्रोथ जी पाहिली तर 17% आहे 5 वर्षाची, पण त्याच्यानंतर आपण 3 वर्षाची वाढलेली इथं बघू शकतो, चालू वर्षामध्ये 18%ची आहे. तर आपल्याला इथं स्टॉक प्राईस CAGR ही कंपनी चांगली बनवून देईल. निदान कमीत कमी ही कंपनी आपला पैसा 10 वर्षात 10 पट सहज करू शकते असं आकड्यावरून दिसत आहे.
रिझर्व बघा, इथं रिझर्व आहे 267 करोड आणि कर्ज जर पाहिलं तर झिरो आहे. 45 करोड कर्ज होतं, ते कंपनीनं कमी केलं. ही एक चांगली गोष्ट याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते. जेव्हापासून लिस्ट झाली, इथं लिस्ट झाली होती जवळपास 200च्या आसपास, तेव्हापासून कंपनी खाली आहे, 152वर ट्रेड करत आहे आणि इथं 120चा तिनं सपोर्ट घेऊन वर जाण्याचा ती प्रयत्न करत आहे. बॉटम फिशिंग करायची असेल तर ही कंपनी अजूनही जास्त वर गेली नाही. 200ची कंपनी आपल्याला 152वर मिळत आहे, म्हणजे वरून डिस्काउंट आपल्याला चांगलं मिळत आहे. तर ह्या कंपनीबद्दलही तुम्ही विचार करू शकता. मित्रांनो, उद्या सोमवार आहे, पण उद्या मार्केटला सुट्टी आहे आणि एक तुम्हाला माहिती असावं म्हणून सांगितलं. आणि हा व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून बनवलेला आहे. व्हिडिओ जर तुम्हाला चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कोणताही निर्णय घेण्यापूर्वी कंपनीचा तुम्ही अभ्यास करून निर्णय घ्यावा अशी अपेक्षा आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.